आजच्या सेशनमध्ये आपण काही रॅगिंग संदर्भातल्या केसेस आणि गाईडलाईन्स बघणार आहोत. तुमचे हॉस्टेल्स जर कुठल्या शैक्षणिक संस्थेला जोडलेले हॉस्टेल्स असतील आणि जर ते यू जी सीच्या अंडर येत असतील तर तुम्हाला यू जी सीच्या गाईडलाईन्सची अंमलबजावणी करणं अनिवार्य आहे. रॅगिंग संदर्भात जे कोर्टात केसेस झाले आहेत आणि त्यात सर्वोच्च न्यायालयाने ज्या गाईडलाईन्स दिल्या आहेत त्यासुद्धा शैक्षणिक संस्था मनात ठेवून बनवलेल्या गाईडलाईन्स आहेत. मला माहिती आहे की तुमचे काही हॉस्टेल्स स्वातंत्र्य संस्था असतील, म्हणजे कुठल्याही युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजला संलग्न नसतील. त्यामुळे कदाचित असं होऊ शकतं की ह्या गाईडलाईन्स तुम्हाला ॲप्लिकेबल नसतील. तरीसुद्धा आपण जर या गाईडलाईन्सची मदत घेऊन त्याची अंमलबजावणी केली तर त्यात आपला ध्येय म्हणजेच की रॅगिंग न होऊ देणे हा साध्य होण्यात आपली खूप मदत होईल. या गाईडलाईन्सबरोबर मी आमचे पण काही सजेशन्स त्यात टाकले आहेत, तर हे सगळं एकत्र समजून घ्या आणि तुम्ही यातून जितकं काही फॉलो करू शकत असाल तितकं करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तुमच्या कामकाजात प्रॉब्लेम्स कमी येतील. या केसला रॅगिंगच्या विषयावर लँडमार्क केस म्हणून मानलं जातं, कारण सर्वोच्च न्यायालयाने रॅगिंगविषयी शैक्षणिक संस्थांना काही गाईडलाईन्स दिल्या होत्या. आपण सर्वोच्च न्यायालयाचं मत समजून घेऊ आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला कशी करता येईल ते पाहू. रॅगिंग हे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षकांमध्ये जागरूकता पसरवून थांबवता येऊ शकते. रॅगिंग संबंधित कुठलीही कृती आपल्या लक्षात आली पाहिजे आणि त्या संबंधित योग्य ती शिक्षासुद्धा झालीच पाहिजे. रॅगिंगविषयी माहिती ॲडमिशन्स देतानाच पालक आणि विद्यार्थ्यास देण्यात यावी. त्यांना ॲडमिशनच्या वेळेस कळवलं पाहिजे की आपल्या संस्थांमध्ये रॅगिंग चालवून घेतली जाणार नाही आणि अशी कृती जर केली तर ताबडतोब निलंबित करण्यात येईल. जर आपल्या राज्यात रॅगिंगविषयी कायदा असेल तर ते त्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना ॲडमिशन देतानाच कळवायचं.
यावर मी म्हणेल की तुमच्या हॉस्टेल्सवर ॲडमिशन्स देऊन झाल्यावर एक छोटासा सेमिनार ऑर्गनाईज करा तुम्ही, ज्यात पालक आणि विद्यार्थी असे दोघंही असतील आणि त्यांना Maharashtra Prohibition of Ragging Act nineteen ninety नाईनबद्दल थोडंसं सांगा व त्याबरोबरच सिनियर मुलांना थोडंसं सेन्सिटाईज करा. तिकडे स्पष्टपणे हे कळवलं गेलं पाहिजे की आपल्या संस्थांमध्ये रॅगिंग अजिबात खपवून घेतली जाणार नाही. तसंच ॲडमिशनच्या प्रोसिजरच्या वेळेस एक डिक्लेरेशन किंवा अंडरटेकिंग भरून घ्यायचं विद्यार्थी आणि पालक दोघांकडून सुद्धा. त्या डिक्लेरेशनमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं असलं पाहिजे की जर तो विद्यार्थी रॅगिंगमध्ये सापडला गेला तर त्यासाठी काय शिक्षा आणि दंड असेल. असंच एक डिक्लेरेशन किंवा अंडरटेकिंग तिकडच्या सिनियर्सकडून पण साईन करून घ्यायचं. याच ॲडमिशन प्रोसिजरच्या वेळेस एक लीफलेट द्यायचं पालक आणि विद्यार्थ्यांना, ज्यामध्ये तुम्ही गृहपालांचे नंबर्स, हॉस्टेलचे दुसरे कुठलेही हेल्पलाईन नंबर्स छापू शकतात, जिकडे ती लोकं कॉल करून कंप्लेंट करू शकतील. हॉस्टेलवरचे उच्च अधिकारी, गृहपाल किंवा संबंधित लोकांनी नवीन ॲडमिशन झालेल्या मुलांशी आणि त्यांच्या पालकांशी पर्सनल कम्युनिकेशन किंवा इंटरॅक्शन करून त्यांना आपल्या विश्वासात घेतलं पाहिजे. त्यांनी आधीच रॅगिंगबद्दल माहिती देऊन त्यांना समजवलं पाहिजे की त्यांच्याबरोबर असं काही कृत्य जर घडलं किंवा त्यांच्या माहितीत असं काही आलं की कोणा दुसऱ्याबरोबर रॅगिंग झाली आहे, तर त्यांनी ते संबंधित अधिकाऱ्यांना कळवले पाहिजे. हे हॉस्टेलवर राहणाऱ्या मुलांचं आणि अधिकाऱ्यांचं इंटरॅक्शनमध्ये वाढ होण्यासाठी तुम्ही महिन्यातून, तीन महिन्यातून किंवा सहा महिन्यातून एकदा मीटिंग किंवा गेट टुगेदरसारखं केलं पाहिजे हॉस्टेलमध्ये, जिकडे मुलं येऊन त्यांचे प्रॉब्लेम्स डिस्कस करतील तुमच्याबरोबर किंवा वन ऑन वन मीटिंग करू शकतात, ज्यामध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअली प्रत्येक मुलांशी बोलू शकाल. हे तुमच्या दृष्टीने टाईम कन्झ्युमिंग असू शकतं, पण आपल्याला जर बदल आणायचा असेल तर थोडे एक्स्ट्रा से स्टेप्स तर घ्यावेच लागतील. तुम्ही अजून एक असं करू शकतात की अँटी रॅगिंग कमिटी सेटअप करायची. त्या कमिटीमध्ये कधी चांगले वि काही म्हणजे तिकडचे चांगले विद्यार्थी घ्या, गृहपाल घ्या, कोणी अधिकारी घ्या. जर शाळा कॉलेज असतील तर त्या कमिटीवर त्या टीचर्सला घ्या. शक्यतो अशा कमिटीमध्ये नेहमी एक स्त्री असावी. या कमिटीचं काम असेल की त्यांनी रॅगिंग होऊ नाही म्हणून काही स्टेप्स उचलले पाहिजे.
लक्ष ठेवणं, कंप्लेंट्स आल्यावर त्यावर इन्व्हेस्टिगेशन करणं, सजेशन्स किंवा रेकमेंडेशन्स देणं, जर रॅगिंग झाली आहे असं कळलं, हा मुद्दा योग्य त्या उच्च अधिकारीकडे म्हणजेच जो कोणी प्रमुख असेल त्याच्यासमोर मांडणं. म्हणजे जर त्या स्टुडंटला निलंबित करायचं झालं तर ते योग्य स्टेप्स घेतील. किंवा त्यांनी हे सुद्धा बघावं की तिकडे म्हणजे तुमच्या हॉस्टेल्सवर Maharashtra Prohibition of Ragging Act nineteen ninety nine ची अंमलबजावणी होते आहे की नाही. आता ही कमिटी अजून एक असं करू शकते की त्यांनी कॅम्पस किंवा हॉस्टेलवरच्या असुरक्षित जागा ओळखायचे आणि एक अशी लिस्ट करून ठेवायची. अशा जागांमध्ये स्पेशल वॉच ठेवता येईल असे काही स्टेप्स उचलायचे. रॅगिंगविषयी जागरूकता पसरवण्यासाठी तुम्ही नोटीस बोर्डवर पोस्टर्स लावा, ड्रॉइंग कॉ कॉम्पिटिशनसारखं काहीतरी अरेंज करा, असे रॅगिंगविषयी पोस्टर्स मुलांकडूनच बनवून घ्यायचे. जमलं तर काही स्टुडंट्सला घेऊन तुम्ही एखादं छोटंसं नाटक बसवू शकतात आणि त्या निमित्ताने एक फन ॲक्टिव्हिटी पण होऊन जाते तिकडे आणि थोडंसं सेन्सिटायझेशन पण होतं. किंवा असे काहीतरी नवीन प्रयोग करून बघा जेणेकरून तिकडचं वातावरण पण आपल्याला बदलता येतं. रॅगिंग विरोधात ॲक्शन न घेतल्यास त्या अधिकाऱ्याचा निष्काळजीपणा म्हणून गृहीत धरलं जाईल असे हे गाईडलाईन्स म्हणतात. आपण तसं पण Maharashtra Prohibition of Ragging Act nineteen ninety nine पाहिला, ज्याप्रमाणे आपल्याला ॲक्शन घे घेणं तर कंपल्सरीच आहे. या गाईडलाईन्सप्रमाणे फ्रेशर्स जिकडे राहत असतील त्यांचे एरियाज त्यांचे एरियाज किंवा असे ज्या भागांमध्ये ते राहतात त्या भागांमध्ये जास्त लक्ष ठेवलं पाहिजे. बाहेरच्या लोकांची एंट्री अलाव नाही केली पाहिजे आणि वाटलं तर एखादा वॉचमन ठेवला पाहिजे त्यांच्या सेक्शनमध्ये, जो एक जो जरासं स्पेशल लक्ष ठेवेल त्या मुलांवर. आता ही रॅगिंगविषयी दुसरी महत्त्वाची केस आहे ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने रॅगिंगविषयी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले मांडले होते. तर ह्या केसच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक कमिटी फॉर्म केली होती ज्याला राघवन कमिटी असं म्हणतात आणि त्यांनी रॅगिंगविषयी थोडंसं रिसर्च करून एक रिपोर्ट मांडला होता कोर्टापुढे. तर त्या रिपोर्टामध्ये काही इम्पॉर्टंट मुद्दे मांडले होते. त्या त्या कमिटीने ना रॅगिंग या इश्यूला खूप गांभीर्याने घेऊन त्याला थांबवण्यासाठी काही सजेशन्स दिले होते.
तर सर्वोच्च न्यायालयाने हा रिपोर्ट बघितला आणि ते म्हटले की या रिपोर्टमध्ये ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर शैक्षणिक संस्थांनी भारतभर सगळीकडेच इम्प्लिमेंट केले पाहिजे. तर आपण त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे बघू आता. तर त्यांचं असं म्हणणं होतं की रॅगिंग थांबवण्याची प्राथमिक जबाबदारी ही त्या संस्थेचीच असली पाहिजे. रॅगिंग हा तर गुन्हा आहेच, पण त्याला मुलांवर लहानपणापासून संस्कार लादण्यात कमी पडली अशा दृष्टीने सुद्धा बघितलं पाहिजे. रॅगिंग करू शकतील अशा मुलांचे वागणुकीचे पॅटर्न्स आपण आधीच समजून घेतले पाहिजे आणि त्यावर योग्य ते स्टेप्स आधीच घ्यायचे, जेणेकरून रॅगिंग टाळता येऊ शकते. रॅगिंग झाल्यावर त्यावर असे स्टेप्स घ्या की परत अशी गोष्ट आपल्या संस्थेत घडू नाही शकणार. पुढे कोर्ट असंही म्हटलं आहे की जरी बळी गेलेल्या गेलेल्या व्यक्तीनी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर रजिस्टर केलं असेल तरी संस्थेनीसुद्धा एफ आय आर रजिस्टर केलं पाहिजे. म्हणजे तो व्यक्ती केस रजिस्टर करो की नाही, तुम्हाला तरीसुद्धा केस रजिस्टर करायची आहेच. संस्थेत अँटी रॅगिंग कमिटी किंवा अँटी रॅगिंग स्क्वॉड बनवायचे जे बनवायची जे रॅगिंगविषयी इश्यूजवर असं लक्ष देतील आणि कायद्यांचं अनुसरण होत आहे ना हे बघतील. थोडक्यात याच गाईडलाईन्स you जी सीने सुद्धा फॉलो करायला सांगितल्या आहेत. आता आपण बॉम्बे हायकोर्टच्या एका जजमेंटकडे वळूया, ज्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या रॅगिंग कायद्यावर थोडंसं स्पष्टीकरण दिलेलं आहे. या केसमध्ये असं झालं होतं की एका मुलाची रॅगिंग झाली होती, ज्यात त्याला काही शारीरिक आणि मानसिक हानी झाली होती. त्यांनी कॉलेजमध्ये कंप्लेंट न करता आधी पोलीस कंप्लेंट केली होती आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये आढळून आलं की त्याची खरंच रॅगिंग झाली होती. त्यानंतर चार्जशीट फाईल झाली. हे सगळं गृहीत धरून त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलनी सस्पेन्शन ऑर्डर काढली आणि ज्या मुलांनी रॅगिंग केली होती त्यांना लगेच सस्पेंड करण्यात आलं होतं कॉलेजमधून. या केसमध्ये पोलीस कंप्लेंट आधीच झाली होती आणि चार्जशीट फाईल झाल्यामुळे मुलांनी रॅगिंग केली आहे हे तर नक्की झालं होतं. त्यामुळे प्रिन्सिपलनी Maharashtra Prohibition of Ragging Act nineteen ninety नाईनच्या कलम सहाच्या अंतर्गत मुलांना सस्पेंड केलं होतं.
आपण हा कायदा मागच्या सेशनमध्ये बघितला होता. तर त्यात कलम सहा काय म्हणतं की रॅगिंगची कंप्लेंट रायटिंगमध्ये स्वतः तो विद्यार्थी किंवा त्याचे पालक किंवा कोणी शिक्षक यांनी दिली पाहिजे शौ शैक्षणिक संस्थेच्या प्रमुखाकडे. कोर्टात असेच आर्ग्युमेंट झाले की जर रायटिंगमध्ये कंप्लेंट दिली नाही आहे तर प्रिन्सिपल या मुलांना सस्पेंड करू शकत नाही. यावर बॉम्बे हायकोर्ट म्हटलं की असे आर्ग्युमेंट्स आम्ही ॲक्सेप्ट करू शकत नाही. ते म्हटले की कलम सहानी संस्थेच्या प्रमुखाला काही पावर्स दिले आहेत आणि कोर्ट त्या पावर्सच्या मध्ये नाही पडू शकत. नियम जो आहे त्याप्रमाणे संस्था प्रमुखला मॅन्डेटरी आहे ॲक्शन घेणं. त्यामुळे रॅगिंगची कंप्लेंट रायटिंगमध्येच असली पाहिजे असं गरजेचं नाही आहे. असंही गरजेचं नाही आहे की आधी प्रमुखाकडे कंप्लेंट करायची आणि मगच पोलीसकडे. कोर्ट म्हटलं आहे की प्रमुखाकडे रॅगिंगची बातमी कुठूनही कशीही आलेली असेल तरी त्यांना ॲक्शन घेणं हे अनिवार्य आहे आणि कोर्ट त्या ॲक्शनमध्ये पडणार नाही. याच्यात मी थोडे अजून काही मुद्दे सांगते जे तुम्ही एक प्रोसेस म्हणून फॉलो केले पाहिजेत. आता नैसर्गिक न्यायाची तत्त्वे म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस म्हणतो, हे ना तुमच्या रोजच्या कुठल्याही कामाकाजात कायम फॉलो झाले पाहिजे. या तीन मुख्य तत्त्वे कायम लक्षात ठेवा. पहिलं हा की स्वतःच्या खटल्यात कोणीही न्यायाधीश नसावे. म्हणजे काय, तुमच्या पुढे असलेला एखादा इश्यू इश्यू आहे तर तुम्ही त्याचा निर्णय नाही देऊ शकत जर त्या इश्यूमधली एक पार्टी तुम्हीच असाल तर. दुसरं, दोन्ही बाजू ऐकल्या जातील. तर कुठलाही निर्णय द्यायच्या आधी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या पाहिजे. याची दोन कारणं असतात की कुठल्याही माणसाच्या विरोधात कुठलीही ऑर्डर पास करायच्या आधी त्याला आधी तर माहिती असलं पाहिजे की त्याच्या विरोधात कंप्लेंट झाली आहे, आणि दुसरं कारण असं की त्याला त्याची बाजू मांडता आली पाहिजे. आणि तिसरं, हे आपल्या दृष्टीने थोडं महत्त्वाचं आहे, तर ऑर्डर कारणांसह. याला इंग्लिशमध्ये रूल ऑफ स्पीकिंग ऑर्डर्स असं म्हणतात. हा रूल हल्ली हल्ली लॉच्या फील्डमध्ये डेव्हलप होतो आहे. याचा अर्थ थोडक्यात सांगायचा तर असं की कुठलीही ऑर्डर जेव्हा देतो तेव्हा त्या ऑर्डरसकट ती ऑर्डर देण्याच्या मागची कारणे पण त्यात दिली पाहिजे. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा तुम्ही सस्पेन्शनची ऑर्डर पास केली आहे, तर तुम्ही त्या ऑर्डरमध्ये सगळे मुद्दे लिहा की आम्ही असं असं इन्व्हेस्टिगेट केलं, आम्हाला असं असं कळलं आणि त्यामुळे आम्ही असा निर्णय देत आहोत. अशी ऑर्डर दिल्यामुळे ना क्लॅरिटी राहते आणि पुढे जर केस झाली तर त्या दृष्टीनेसुद्धा आपल्याला बरं राहील. त्यात अजून एक सांगायचं तर तुम्ही कंप्लेनंट कंप्लेनंटला जर कळवत असाल की आम्ही इन्व्हेस्टिगेट केलं आणि रॅगिंग झाली नाही आहे, तर हे सुद्धा रायटिंगमध्ये कळवायचं आणि त्यामागची कारणे लिहून द्या की तुम्ही अशा निष्कर्षावर कसे पोचलात ते. असं केल्याने तुम्हाला भविष्याच्या दृष्टीने असंही दाखवता येतं की तुम्ही कायद्याप्रमाणे तुमच्या सगळ्या ड्युटीज पूर्ण केल्या आहेत. अशा रीतीने आता रॅगिंग हा विषय इकडेच संपतो. आपण थोडक्यात रॅगिंग म्हणजे काय, ते होण्यामागची कारणे, त्याचे परिणाम काय व कसे होऊ शकतात, रॅगिंगविषयी कायदे, रॅगिंगविषयी महाराष्ट्रातला कायदा, त्या कायद्याचं तुम्ही कसं पालन करायचं, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयानी दिलेले निर्देश आणि कायद्याचे स्पष्टीकरण, आपण रॅगिंग थांबवण्यासाठी काय काय करू शकतो हे सगळं बघितलं. मला आशा आहे की तुम्हाला यातून थोडी तरी मदत मिळाली असेल. वास्तव्य स्थिती अशी आहे की प्रत्यक्ष व्यवहारा व्यवहारातील गोष्टी आणि कायदा कदाचित दोन संपूर्ण वेगळ्या वेगळे भाग असतील. प्रत्येक वेळेला कायद्यातूनच तुम्हाला तुमची उत्तरं मिळतील असंही नाही म्हणू शकत आपण, पण कायद्याची माहिती असणं आजच्या काळाची गरज आहे, कारण त्याशिवाय आपली कामं करणं हे अशक्य झालं आहे. कायदा माहिती नसताना कामं करणाऱ्या माणसाला पुढे त्याच कायद्यात अडकून शकण्याची शक्यता असते. आपल्याला ते ते तर अवॉइड करायचंच आहे आणि हे योग्य ती माहिती घेऊन अवॉइड करता येऊ शकतं. हा विषय पहिला निवडण्याच्या मागचं कारण असं होतं की या विषयावर कोणीच जास्त डिस्कस करत नाही. आता महाराष्ट्राचा कायदा कदाचित अजून कडक करण्यात येऊ शकतो, त्यामुळे आपण आधीपासून तयार असलो पाहिजे. एवढीच आशा आहे की या सेशन्समधून तुम्ही जे काही समजून घेतलं त्यातून तुम्ही स्वतःमध्ये थोडेसे बदल आणाल, जेणेकरून संस्थेमध्ये आपोआप बदल घडतील. मध्यंतरी एका गृहपालांशी मी फोनवर बोलले होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की पालक ऐकत नाही, आम्ही जेव्हा त्यांना बोलावून घेतो ते त्यांचंच त्यांच्याच मुलांची बाजू घेतात वगैरे.
ही जी परिस्थिती निर्माण होते ना, त्याच्या मागचं मुख्य कारण ज्ञानाचा अभाव म्हणा किंवा अनअवेअरनेस म्हणा किंवा काही काही कारण असू शकतं. हे एका दिवसात बदलू नाही शकत. त्यामुळे काउन्सिलिंग शे सेशन्स घेणं आणि ते सगळ्यांचेच, बळी जो गेला आहे त्याचं, रॅगिंग ज्यांनी केली आहे त्याचं, त्यांच्या दोघांचेही प पालक किंवा कोणी गार्डियन्स असतील त्यांचं, आणि सेन्सिटायझेशन प्रोग्रॅम्स घेणं. सेन्सिटायझेशन कोणाचं, तर तिकडचे टीचर्स असतील, कोणी अधिकारी असतील, पालक असतील, या सगळ्यांसाठीच हे गरजेचं आहे. आणि ही एक प्रोसेस आहे. बदल आणायला वेळ द्यावाच लागतो. असं एका रात्रीतून बदल येऊ शकत नाही. ही प्रोसेस आज चालू कराल तर थोड्या वर्षांनी तुम्हाला तो फरक जाणवेल. अशा रीतीने मी आता तुमचा निरोप घेते. तुम्हाला काहीही प्रश्न असतील ते आम्हाला नक्की पाठवा. आपण ते प्रॉब्लेम्स नक्की सोडवू. या व्य व्यतिरिक्त तुम्हाला अजून कुठल्याही विषयावर अशा सेशन्सची गरज वाटते ते सांगा. आपण त्या विषयांवर सुद्धा बोलू. धन्यवाद.